चाकूर तालुक्यात अनोळखी इसमाचा मृत्यू. चाकूर तालुक्यात अनोळखी इसमाचा मृत्यू झाला असून त्याची अद्याप ओळख पटलेली नाही. याबाबत चाकूर पोलिसात या मृत्यूची नोंद झाली आहे.
अनोळखी पुरुष जातीचा इसम अकरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उपचार करण्याकरता लातूर येथील शासकीय दवाखान्यात दाखल झाला. उपचार दरम्यान त्याचा सोळा जुलै रोजी मृत्यू झाला. त्याचं वय अंदाजे पन्नास वर्ष असून अंगाने सडपातळ, डाव्या हाताच्या दंडावर डागलेले दोन व्रण व उजव्या डोळ्याच्या भुवईवर मस, मैताच्या दोन्ही कानाला छिद्र नसून तो मुस्लिम समाजाचा असण्याची दाट शक्यता आहे. अशा वर्णाच्या इसमाची ओळख पटल्यास चाकूर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक एस निकम यांच्या मार्गदर्शनाखाली गोविंद बोळंगे हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.